आणि आम्ही जे आता वादन करत आहोत तर ते वादन करताना खूप छान वाटतं, कारण ह्याच्या आधी लक्ष्मी रोडला आम्ही वादन करताना बघायचो लोकांना.
गणेशोत्सवाला अवघे काही दिवस राहिले आहेत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची सर्वजण तयारी करत आहेत. अशातच विविध dhol tasha पथकही सराव करत आहेत. पुण्यातील विविध dhol tasha पथक हे गणपतीच्या आगमनासाठी सज्ज झाले आहेत. अशाच एका पुण्यातील खास dhol tasha पथकासोबत आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, loksatta ऑनलाईन मध्ये तुमचं स्वागत. शिखंडी या dhol tasha पथकातील एका वादकांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव आहे मनस्वी आणि मी शिखंडी या पथकातील एक वादक आहे, ढोल वादक.
हे तृतीय पंथांचं dhol tasha पथक आहे आणि याचा एक तुम्ही भाग आहात आणि रोज तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय आणि dhol tasha वादन करताना तुम्ही काय काय काळजी घेता आणि समाजाला तुमचा काय संदेश असेल?
हा तसं बघायला गेलं तर देशातील पहिला उपक्रम आहे तृतीयपंथीयांचा dhol tasha पथक. ह्याची संकल्पना डॉक्टर रश्मी बापट यांनी मागच्या वर्षी केली होती. त्यांना करायचा होता हा, पण काही कारणास्तव तो झाला नाही. तर यावर्षी कादंबरी गुरु जे आहेत त्यांनी ठरवलं की आपला तृतीयपंथीयांचा dhol tasha पथक सुरू करायचा. तर मग मी, प्रवीण, प्रितेश आणि कादंबरी मॅडम आम्ही चौघांनी मिळून डिसिजन घेतला की आपण हे चालू करायचं. मग दीपक भाऊ मानकरांकडे गेल्यावरती त्यांना ही संकल्पना खूप आवडली. त्यांनी नादब्रह्माचे जे अतुल बहिरे सर आहेत त्यांना बोलवलं आणि मग त्यानंतर हे ऑन ग्राउंड त्याचे काम चालू झालं आणि मग 20-25 लोक जे सेम विचाराचे होते ते जुळत गेले आणि मग हा पथक आता जो चालू आहे, आम्ही जे त्या प्रॅक्टिस करतो आहोत ते मार्केट यार्डवाल्यांनी आम्हाला मदत केली तिथे प्रॅक्टिससाठी. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुरुवातीपासून एंडपर्यंत खूप लोकांचे यात योगदान आहे. आणि आम्ही जे आता वादन करत आहोत तर ते वादन करताना खूप छान वाटतं, कारण ह्याच्या आधी लक्ष्मी रोडला आम्ही वादन करताना बघायचो लोकांना मिरवणुकीमध्ये आणि वाटायचं की आपणही वादन करावं, पण कधी तो चान्स मिळाला नाही किंवा संधी नाही मिळाली आणि अप्रोच करताही नाही आलं, कारण ते एक दडपण होतं की स्वीकारतील की नाही, आपल्याला पथकात घेतील की नाही आणि तिथे एक्सेप्टन्स मिळेल की नाही, त्यामुळे कधी केलं नाही अप्रोच आणि आपण मग स्वतःचं पथक चालू केलं यावर्षी.
शिखंडी हे नाव कसं डोक्यात आलं की पथकाचं नाव हे असावं?
जर महाभारत कोणी वाचलं असेल तर देवी अंबा होती महाभारतामध्ये. तर भीष्मानी त्याच्या भावाच्या मुलांसाठी <coughs> त्यांच्या स्वयंवरमध्ये तिला जिंकलं होतं, पण तिला ते लग्न मान्य नव्हतं, कारण ती म्हणली स्वयंवरमध्ये मला स्वतःच्या स्वइच्छेने लग्न करायचे हे अधिकार दिलेला आहे, पण तुमच्या या ह्याच्यामुळे माझा तो अधिकार छीनला गेला. म्हणून त्यांनी परशुरामाकडे जे ह्यांचे गुरु होते भीष्मचे, त्यांच्याकडे जाऊन हे केलं की तुम्ही आता ह्या गोष्टीचा न्याय करा. मग त्या दोघांमध्ये युद्ध चालू असताना खूप प्रलय व्हायला लागल्यावरती भगवान शिव तेव्हा प्रकट होऊन देवी अंबाला त्यांनी वरदान दिलं की पुढच्या वर्षी तुमचा जन्म होईल भीष्माचा वध करण्यासाठी. म्हणून तो जन्म झाला द्रौपदीच्या बहिणीच्या रूपात. आणि त्यानंतर मग त्या राजाला माहिती होतं, द्रौपदीच्या वडिलांना, की हिचा जन्म भीष्माचा वध करण्यासाठी झालेला आहे. म्हणून त्यांनी तिला एका मुलासारखं आणि वागवलं आणि वाढवलं आणि एक योद्धा बनवला. तर तो शिखंडी पहिला तृतीयपंथी होता राजा आणि एक योद्धा होता. आणि मग आमचाही स्ट्रगल आयुष्यभर तोच चालू आहे स्वतःच्या अस्तित्वासाठी, परत स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, आणि आम्ही अजूनही लढा देत आहोत. तर आम्ही योद्धा असल्यामुळे शिखंडी हे नाव अंमलात आलं आणि शिखंडी पथकाची स्थापना झाली.
आता गणेशोत्सवाला काही दिवस राहिले आहेत, तुमची तयारी कशी सुरू आहे? तुमचे कॉस्ट्युम्स, तुमचे ढोल, बाकी तुम्ही तयारी कशी सुरू केली?
गणेशोत्सवाला तर थोडेच दिवस राहिले. कॉस्ट्युम्स तर आम्ही डिझाईन स्वतः केलं होतं, कारण मी फॅशन डिझायनर आहे स्वतः. तर आम्ही इरकलची जी साडी आहे त्याची धोती शिवली होती आणि त्याला निऱ्या टाकल्या होत्या. म्हणजे ती साडी असून त्याला पुरुषाचा वेश बनवला. म्हणजे तो तिथं ती समानता दाखवली की तृतीयपंथीचा जो आपण म्हणतो की मेल फिमेलचा फ्युजन किंवा असं सेक्स चेंज करतात, हे करतात, त्यामुळे त्या कॉस्ट्युममधूनही आम्ही रिप्रेझेंट करतो आहोत. आणि बाकीचे जे आहे ते कुर्ता आहे व्हाईट आणि ब्राऊन कलरचं जॅकेट आहे.
ओके, यंदा पुण्यात कुठे वादन करणार आहात आणि त्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात?
यंदा पुण्यात वादन करायचं सर्वात मोठं स्वप्न एका वादकाचं असतं ते लक्ष्मी रोड गाजवणं. आणि पुण्याचे जे 5 मानाचे गणपती आणि दगडूशेठ आहेत त्यांना आमचं निवेदन आहे की त्यांनी आम्हाला संधी द्यावी, कारण खऱ्या अर्थाने ह्या मग ढोल ताशा पथकाला एक इन्क्लुझिव्ह पथक बोलता येईल जर आपल्याला त्या गणपतींसमोर वादन करण्याची संधी मिळाली तर. तर त्या बघूयात आता ते होत आहे की शक्य नाही.
ढोल पथकातील आणखी वादकांसोबत आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव राधा आहे आणि मी राहणार नाशिकची, पण पुण्याला जॉब करते.
ओके, मग तुम्ही जॉब करून वादन कसं मॅनेज करता?
जॉब पण करते, 9 ते 6 माझा जॉब असतो, पण मग ते सांभाळून पण मी इकडे येते. म्हणजे ढोल पथक महाराष्ट्रातलं आणि भारतातलं पहिलं पथक आहे हे, तृतीयपंथी ढोल पथक. तर त्यासाठी मी एक म्हणजे वेगळं काही करण्याची पहिल्यांदा संधी भेटली, तर ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आणि पहिल्यांदा जेव्हा ढोल बांधला, जेव्हा सरावाला सुरुवात केली, तेव्हा काय फिलिंग होतं?
खूप वेगळी फिलिंग होती, म्हणजे ती शब्दात सांगणं फार कठीण आहे. पण आपणही काहीतरी करू शकतो ही भावना म्हणजे होती की लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याची संधी भेटली आम्हाला. की तृतीयपंथी असून आम्हाला नाकारल्या जायचं, लोक त्रास द्यायचे, घालून पाडून बोलायचे, चुकीच्या पद्धतीने बोलायचे. तर आता आम्ही काहीतरी करून दाखवू, वरच्या लेवलपर्यंत जाऊ. तर ह्या गोष्टीचा खूप आनंद होतो.
नमस्कार, माझं नाव तेजू पुणेकर आहे. तेजू.
आणि तुम्ही शिखंडी ढोल पथकात कशाचं वादन करता? ताशा, ढोल?
मी ढोलच वाजवते शिखंडीमध्ये.
ओके. आणि ढोल वादन करताना जेव्हा प्रॅक्टिस करता किंवा जेव्हा रोज तुम्हाला प्रॅक्टिसला यायचं असतं तेव्हा तुम्ही कसं मॅनेज करता? तुमचा जॉब प्रोफाईल काय आहे?
मी एकतर डिझायनर आहे, मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि माझं एक शॉप सुद्धा आहे वारजेमध्ये. खरं तर ढोल ताशा पथकात येण्यामागचा उद्देश एवढा की आमच्या समाजाला कोणी स्वीकारत नाहीये. आम्ही कामं करतोय स्वतःहून, फक्त कसं आहे, समाजामध्ये आमचं कुठेतरी स्थान निर्माण व्हावं आणि समाजामध्ये आम्हाला कुठेतरी स्थान मिळावं म्हणून सगळेजण स्वतःचा कुठेतरी एक तोटा आणि नुकसान करून येत आहे. कारण की उदरनिर्वाहासाठी आमचे मार्ग खूप आहेत, परंतु कसं आहे, आम्ही समाजाला दाखवण्यासाठी आणि समाजामध्ये कुठेतरी एकत्र मिसळण्यासाठी आम्ही आमची कामं बाजूला ठेवून आम्ही आमचा पोटावर पाय देऊन कुठेतरी हे ढोल ताशा पथक चालवत आहे, जेणेकरून की आमच्यामुळे आमच्या समाजातील पुढची जी पिढी आहे तिला कुठेतरी एवढा त्रास फेस नको करायला. त्यामुळे आम्ही भरपूर गोष्टी आहेत की ज्या सोडल्यात, आमचे टायमिंग, आमचे उत्सव, आमचे सण, आमचे घर यांच्याकडे आम्ही सध्या दुर्लक्ष करतोय आणि फक्त आणि फक्त ढोल ताशावर फोकस करतोय.
माझं नाव ऐश्वर्या पांडव, मी एक समाजसेविका आहे. पण आज आम्ही ह्या प्रवाहात आलोय आणि आम्ही सहभाग घेतला ह्या प्रवाहात येऊन, तेव्हा खूप आनंद होतोय आणि आम्हाला बेसिक पासून गोष्टी शिकायला भेटत ह्याच्यामध्ये, की ढोल साईज किती असते, पान कसं लावायचं ढोलाचं, परत नॉट कुठे असते, हा जो टिपरू आहे तो कसा धरायचा, तो कसा वाजवायचा, थाप कधी द्यायची आपण, त्यानंतर ढोलाचे हात किती असतात, या बारीक सारीक गोष्टी आम्ही शिकलोय ज्या मला माहिती नव्हत्या की ह्या गोष्टींच्या मागे एवढा अभ्यास असतो. आणि आता आम्हाला उत्सुकता लागली की आम्ही कधी जाऊन मांडप म्हणजे प्रत्येक मांडवात किंवा आम्ही रोडला वाजवतो, लक्ष्मी रोडला स्पेशली, त्याच्या आम्हाला आता खूप उत्सुकता लागलेली आहे.
आणि आता गणेशोत्सवाला काहीच दिवस राहिले आहेत आणि लक्ष्मी रोड तुम्ही गाजवणार आहे असं ठरवलंय, तर मग कसं तुमच्या या टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात कशी तयारी सुरू आहे? तुमचे कॉस्ट्युम, तुमचे ढोल, तुम्ही कसं तयारी करताय?
ऍक्च्युली आम्ही कॉस्ट्युम डिझाईन केला, त्याच्यामध्ये आम्ही म्हणजे इरकल साड्यांच्या नऊवाऱ्यांच्या आम्ही धोत्र बनवली आहेत आणि वरती व्हाईट कुर्ता आहे आणि त्यावरती जॅकेट आहे शिखंडी लोगोचा आणि आमचा पूर्ण कॉस्ट्युम असणार आहे, म्हणजे अर्धनारी नटेश्वरासारखा कॉस्ट्युम असणार आहे आमचा स्पेशली. त्याच्यामध्ये काही ट्रान्स मॅन पण आहेत आणि ट्रान्स वुमन पण आहेत, दोघांचा पण सहभाग आहे याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आम्हाला जास्त वेळ द्यायचा प्रॅक्टिसला, आणि धडधड होती मनामध्ये, कारण की लक्ष्मी रोड सारख्या एवढ्या मोठ्या प्रचंड गर्दीच्या समूहात आम्ही दुसऱ्या मंडळासोबत आम्ही उतरणार आहोत मार्केटमध्ये. जरा मनात धाकधूक पण आहे, असं वाटतं की काय एखादा हात चुकतो की काय, परत आमच्यामध्ये कोणी कोणाला एनर्जी राहते की नाही, कारण की खूप मोठा प्रवाह असणार आहे तो त्या दिवशी लक्ष्मी रोडला गणेशोत्सवाचा.
हां. हां.
तर त्यात आम्हाला फक्त बाप्पाच्या एकच प्रार्थना करायची की आम्हाला तुम्ही ताकद द्या, जेणेकरून आम्ही मांडवात आणि आम्ही त्या प्रवाहात छानपैकी वाजवून सगळ्यांचं मन आकर्षण करून घेऊ आमच्याकडे.
हम्म. शिखंडी dhol-tasha पथकाचा आवाज या वेळेला पुण्यात घुमणार आहे आणि या पथकाचं वादन पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक असणार आहेत.